आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथील सद्भावना धर्मशाळा तातडीने न पाडता त्याची पर्याय व्यवस्था करावी, अशी मागणी दिव्यकांत गांधी यांनी पत्रकार परिषदेत केली.
मी दिव्यकांत गांधी, सद्भावना सेवादल, गेल्या 30 वर्षापासून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धर्मशाळा, पाणपोई आणि मदत केंद्र आणि बागा मी चालवतो. त्या ठिकाणी आता आत्ताचा जर आज पत्रकार परिषद घेतली, त्याचं कारण की त्या ठिकाणी अचानक धर्मशाळा पाडायचं आणि बागेची झाडं नष्ट करायची हे काम चालू झालं. आता शासनाचं हे चांगल्यासाठी करू लागले, ट्रॉमा युनिट त्या ठिकाणी बांधणार म्हणून धर्मशाळा काढायला मान्य आहे. परंतु मला यासाठी म्हणायचे की जेव्हा काढायचे तेव्हा पर्याय द्यायला पाहिजे. कुठले तरी आम्हाला दुसऱ्या एका जागेमध्ये आम्ही धर्मशाळा शिफ्ट करू शकू कुठल्या हॉलमध्ये, अशी तरी व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती. आणि बागेसाठी तर पाणी बंद करून झाडाचं नरडं दाबून ते नष्ट करायचं मला योग्य वाटत नाही. आता आमची मागणी एवढीच आहे की त्यांनी कुठलं तरी पर्यायी जागा द्यावी, ज्या ठिकाणी आम्ही सेवा करायला तयार आहोत. फक्त 5 रुपयामध्ये धर्मशाळा चालवत आलो आहोत, अजूनही चालू. आणि याच्यामध्ये तिथे इतके गरीब परिस्थितीचे लोक येतात ज्यांना एक वेळचं जेवणसुद्धा कारण पुरत नाही, म्हणजे त्यांना परवडत नाही. आणि त्यासाठी आमचं म्हणणं आहे की आम्ही कमीत कमी या दरामध्ये हे चालतो, पुन्हा चालवू शकतो, त्यासाठी आम्हाला जागा द्यावी, ही सेवा पुन्हा चालू राहील आणि लोकांनाही बरं, आमच्या कर्मचाऱ्यांनी टिकून राहील त्यांचं पेमेंट. अशा प्रकारे सरकारने विचार करावा. आणि आम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, कुठल्याही ठिकाणी आता असं म्हणलं जात आहे की जुनं जे बी बिल्डिंग आहे, बी ब्लॉक, त्याच्यामध्ये हॉल आहे, त्यामध्ये 2-3 हॉल आहेत. ते हॉल जरी दिले त्या ठिकाणी आम्ही संडास बाथरूम बांधून घेऊ आणि धर्मशाळा चालवू. आणि धर्मशाळा आम्ही कशा पद्धतीने चालवतो, तो सामाजिक सेवा हेतूने चालवतो, हे तर सर्वांना 30 वर्षात माहितीच आहे. मग आपण सहकार्य करावं. आणि यावेळेस आपण पत्रकार परिषदेमध्ये जे पत्रकार आले त्यांना धन्यवाद मी देतो.
या पत्रकार परिषदेत उमा तिकोटी, जया बंडाल, सविता ताकतोडे, मुत्तम्मा म्हेत्रे, गणेश केडकर, प्रकाश लोढा, नारायण चाबरिया आदी उपस्थित होते.